Maratha आरक्षणावर विधान परिषदेमध्ये चर्चा, दिलेलं आरक्षण टिकवण्यासाठी सर्व प्रयत्न करणार, शंभूराज देसाईंचं आश्वासन. विधानसभा निवडणूक पुन्हा कधीच लढणार नाही, महादेव जानकर यांची घोषणा. आता दुसऱ्यांदा संधी दिली पाहिजे, जानकरांची स्पष्टोक्ती. काँग्रेसला रिमोट सरकार चालवण्याची सवय, पंतप्रधान मोदींची टीका. काँग्रेसला ऑटो मोडचं सरकार हवं, पंतप्रधान मोदींचं वक्तव्य. नवाब मलिकांच्या उपस्थितीमुळे त्रास होतो का, अजित पवारांचा सवाल. मलिकांच्या उपस्थितीवरून महायुतीमध्ये राष्ट्रवादीची अडचण. विधान परिषदेचे उमेदवार मिलिंद नार्वेकरांकडे कोट्यावधींची संपत्ती, निवडणुकीसाठी नार्वेकरांकडून प्रतिज्ञापत्र सादर, एकही गुन्हा नोंदवला नसल्याचा उल्लेख.